New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
श्रीमंत महापालिकेच्या शाळेत मूलभूत पाणी व स्वच्छतागृह नसल्याने शाळेत घेतलेला प्रवेश पालक रद्द करत असतील तर आपल्यासाठी ही लज्जास्पद बाब आहे. यासाठी पूर्णपणे पालिकेचा भोंगळ कारभार जबाबदार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण मिळणे हा त्याचा मूलभूत हक्क आहे व तो मिळालाच पाहिजे, अशी मागणी निवेदनाद्वारे पालिकेचे उपआयुक्त श्री आढाव साहेब यांना देण्यात आली. इचलकरंजी ही जनसामान्य कामगार वस्ती मोठ्या प्रमाणात असलेली वस्त्रनगरी आहे. चांगले व उत्तम दर्जेचे शिक्षण मिळणे हा मूलभूत अधिकार प्रत्येक विद्यार्थ्यांचा आहे. परंतु पालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे व नियोजन शून्य कृतीमुळे पालिकेच्या शाळेंच्या दुरावस्था झाल्यामुळे विद्यार्थी संख्या कमी होत आहे व पालिका शाळा बंद पडून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत असून सोबतच इतर खाजगी शाळेत नाईलाजाने प्रवेश घ्यावा लागत असल्याने पालकांना आर्थिक दंड सोसावा लागत आहे. शाळेंच्या विविध सुविधेसाठी निधी उपलब्ध होतो, परंतु त्याचा वापर कोठे केला जातो, निधी कोठे गायब होतो हे गोड बंगाल सामान्य जनतेला कळत नाही. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले तरी अद्याप पालिका शाळा ह्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. पालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढावी म्हणून पालिकेने कोणते उपक्रम राबवले याबाबत प्रशासन पूर्णपणे निष्क्रिय ठरले आहे. मध्यंतरी सामान्य लोकांच्यातून आवाज उठल्यानंतर शासनाने पालिकेला शाळेचे आधुनिकीकरणासाठी मॉडेल सादर करण्यास सांगितले होते. त्याचे काय झाले? त्याचा पाठपुरावा कोठेपर्यंत करण्यात आला? वेळोवेळी निधी उपलब्ध असूनही सुविधा शाळेत का उपलब्ध झाल्या नाहीत? यामध्ये कोणता भ्रष्टाचार झाला का? विद्यार्थ्यांची संख्या पालिकेच्या शाळेमध्ये वाढाव्यात म्हणून आपण काय उपक्रम घेतलात? या सर्वाची चौकशी व्हावी. यासाठी निष्पक्षपणे कार्य करणाऱ्या शिक्षकांची व सोबत आमच्यासारख्या सामाजिक संस्था यांची 5 जणांची समिती नेमून यावर विचार व्हावा व पालिकेचे शाळेची दुरुस्ती होऊन विद्यार्थ्यांना शिक्षणाचा मूलभूत हक्क मिळावा, तेही दर्जेदार व पालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढेल यावर भर द्यावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पुढील 15 दिवसात यावर कोणतीही कारवाई किंवा अहवाल उपलब्ध झाले नसल्यास पालिकेतील शाळेंच्या विद्यार्थ्यांसोबत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, यास पूर्णपणे पालिका प्रशासन जबाबदार राहील, असेही सांगण्यात आले. निवेदन प्रसंगी दिग्विजय महाजन, प्रमोद पाटील, विनोद शेवाळे, गिरीश खरबडे शिष्टमंडळ उपस्थित होते.
इचलकरंजी ही कामगार वस्ती असलेली वसतिगृह आहे. इथं जनसामान्य लोकांचा प्रभाव मोठा आहे. तरीही पालिकेच्या शाळांची दुर्दशा ही अत्यंत वाईट आहे. कालच एक लज्जास्पद प्रकार घडला. एक पालक आपल्या पालिकेच्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला गेले असता तिथं बाथरूम व पाण्याची सोय नाही म्हणून त्याने आपले ॲडमिशन परत घेतली. याहून दुसरी दुर्दैवी कोणतीही बाब पालिकेसाठी किंवा इचलकरंजीसाठी नाही आहे. त्यासाठी कोट्यावधी निधी हा शासनाकडून पालिकेला येत असतो, परंतु वर्ष अखेर नवीन शैक्षणिक वर्ष चालू होत आहे, तरीही पालिकेने जबाबदारीपूर्वक कोणतेही डागडुजी किंवा विद्यार्थ्यांची संख्या, पालकांचा कल आपल्या पालिकेच्या शाळेकडे कसे वाढावा यासाठी कोणताही उपक्रम किंवा कोणतीही तरबीज तेथे केलेली नाही आहे. यासाठी आम्ही या निवेदनाद्वारे पूर्णपणे डागडुजी आत्तापर्यंत का झाली नाही, अशी दुर्दशा कोणामुळे झाली याची सखोल चौकशी व्हावी, यासाठी तज्ज्ञ शिक्षकांची समिती व सोबत आमच्यासारखी सामाजिक संस्था येऊन एक समिती नेमून याची पूर्णपणे चौकशी व्हावी अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करत आहे. शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे आणि तो मिळालाच पाहिजे. जय महाराष्ट्र.